तर हे हाजी अलीचं आता काहीतरी रूपांतरच झालं आहे मस्तपैकी. काय अजब Mumbai करून टाकली यार. याला इकडनं वरतून बघायला मजा येईल. सगळे अँटेलिया हाऊस दाखवतात, अंबानीचं घर, पण आज मी तुला दाखवणार आहे लता मंगेशकरचं घर. Hello friends, welcome to my YouTube channel Ameya Mayekar एक प्रवासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 2024 संपून 2025 सुरू झाले, त्यामुळे आपल्या सर्वांना 2025च्या नूतन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि या नवीन वर्षाचा आपला हा पहिला व्लॉग जो होतो आहे Mumbai चा. आणि Mumbai एक तर फेवरेट आहे आपली, आपली बरीच कामं असतात. छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या इकडे चाललो आहे विटीला, जे जुनं विटी आणि आताचं CST. तिकडे थोडंसं ओल्ड कस्टम हाऊसमध्ये थोडं काम आहे. मुलाचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे आणि त्यासाठी तिकडे ॲप्लिकेशन करायला जायचं आहे. माझं कास्ट सर्टिफिकेट आहे, माझ्या वडिलांचं आहे. आपली बाईक पण रेडी आहे, हेल्मेट पण रेडी आहे आणि इकडनं आपण निघतो आहे. आणि ही तृप्ती आली आहे, तिकडनंच ती ऑफिसला पण जाणार आहे, त्यामुळे ती फुल ऑफिसच्या कपड्यांमध्ये. तर आपण आता आपल्या बाईकवरती जाऊया. तर श्री स्वामी समर्थ, श्री गणपती नमः, श्री गणेशाय नमः. आमचं गणपती मंदिर. तर चला मित्रांनो, 2025चा पहिला दिवस, पहिला दिवस नाही म्हणता येणार, पण आपल्यासाठी, आपल्या व्लॉगसाठी हा पहिला दिवस आहे. खूप दिवसानंतर कॅमेरा उचलला आहे आणि व्लॉगिंग, रायडिंग व्लॉग्स बनवायच्या विचारात आहे. तर 2025मधला आपला पहिलाच वीक आहे हा, आणि पहिल्याच आठवड्यामध्ये म्हणजे पहिल्या दिवसापासून विचार चाललेला की या 2025मध्ये आपण रेग्युलर व्लॉगिंग करायचं, रायडिंग करायचे, लांब नाही जवळ तर जवळ. आणि आपले भरपूर असे प्लॅन्स बनवले, ते पॉझिटिव्ह करायचे आहेत. हा थंडीचे दिवस आहेत, मस्त वाटतंय. मित्रांनो, Mumbai त चाललो आहे CSTकडे. आजच्या व्लॉगच्या संदर्भात तुम्हाला काहीतरी सांगूया, कारण मी विषय संदर्भ सारखा सारखा बदलत असतो, तर मग ते राहून जाईल. तत्पूर्वी त्याच्या अगोदर आपण जाणार आहोत माझ्या बहिणीच्या घरी. तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणेच माझ्या मुलाचं कास्ट सर्टिफिकेट बनवायचं आहे आणि त्या कास्ट सर्टिफिकेटची त्याला आता 10वीनंतर गरज लागेल. तो आता सध्या SSC बोर्डाच्या एक्झामला आता तो तयारी करतो आहे, 10वीला आहे. तर त्याच्या 11वीच्या ॲडमिशनसाठी मला कास्ट सर्टिफिकेटची गरज लागणार आहे. तर मी आधीच बनवायला पाहिजे होतं, सॉरी, माझं चुकतं आहे. पण ते आता लेट का होईना, पण आता चाललो आहे आम्ही बनवायला. तिला तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला विचार करतच होतो की देवदर्शन तर करायला पाहिजे. मला जीवदानीचा पण ब्लॉग बनवायचा आहे, पण काय माहिती देवी आई कधी बोलवते, कारण सर्वात जवळ मी जीवदानीच्या राहतो. हार्डली माझ्याकडनं अर्धा किलोमीटर पण नाही आहे.
तर हे आहे जीवदानी मातेचं मंदिर. पण म्हणतात ना की जोपर्यंत देवीचा आपल्याला बुलावा येत नाही, बोलवणं येत नाही, तोपर्यंत आपण तिकडे जाऊ शकत नाही. तसंच काही हा प्रकार चालला आहे माझा जीवदानी देवीबरोबर. मनकामना देवी करून आलो मित्रांनो नेपाळमध्ये. त्याच्यावरनं आठवलं मित्रांनो, नेपाळचे व्लॉग जर बघितले नसतील तर जरूर बघा. माझ्या एपिक नेपाळ ह्या एपिसोडमध्ये मी त्याचे सगळे व्लॉग टाकलेले आहेत. खूप छान ट्रिप झाली होती, खूप छान मजा केली होती. ती बाईक राईड नव्हती, ती एक पॅकेज टूर होती. त्या पॅकेज टूरमध्ये मी माझ्या बहिणीबरोबर, माझ्या आईबरोबर, माझ्या मावशीच्या मुलींबरोबर मी होतो त्यांच्या तिकडे त्या ट्रिपमध्ये आणि खूप मस्त धमाल केली आहे. ती धमाल बघण्यासाठी तुम्ही एपिक नेपाळ म्हणून माझा सिरीज आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळेल किंवा माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मिळेल, तर नक्की बघा. तर आपण आता विरारच्या बाहेर पडतोय आणि ही यार ट्रॅफिक मेन कंटाळा येतो ह्या ट्रॅफिकचाच. आता विरारपासून ते सोपारला ट्रॅफिक असते, वसईला ट्रॅफिक असते, म्हणून आलो इकडे, इकडे पण ट्रॅफिक. आता वाजले 8:30 सकाळचे आणि आपल्याला पोचायला लमसम 2 तास ते 2.5 तास, मे बी 3 तास पण लागू शकतात 70 किलोमीटरला, कारण Mumbai ची ट्रॅफिक आहे. आणि हे असं आमचं काय सुंदर विरार. विरार एक शांत आहे, मस्त वाटतं. थोडं सिटीमध्ये गजबजाट आहे, पण आता सगळ्या सिटी म्हणजे महाराष्ट्रात राज्यातल्या जेवढ्या पण छोटे मोठे जिल्हे जे आहेत, जसं पालघर झाला, ठाणा तर होताच गजबजलेलं, पण हे पालघर वगैरे थोडे शांत जिल्हे झाले होते, तेही आता गजबजलेले आहेत. तर म्हणता म्हणता आपण आता विरार फाट्यावर पोहोचलेलो आहोत. तयार आहोत आम्ही आता या Mumbai पर्यंतच्या ट्रॅफिकच्या प्रवासाला. आईला सुनी हायवे बघ, वा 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 वा, ओम साईनाथ. आता काय चालायचंच. असं बाईकला तसा इश्यू यायला नाही पाहिजे. नाही थांब चेक करतो ट्रॅफिक, बघूया कुठपर्यंत आहे ते. हो वाव सोनी, हे बघ लाल नजारे बघ किती छान दिसतात आहेत. आणि कुठपर्यंत आहे? पेलार.
काय झालं?
तर आपण टर्न घेतलेला आहे आणि विचार चालला आहे पेल्हारवरनं जाऊ, पेल्हारवरनं नाही सॉरी पारोडवरनं, भिवंडीवरनं मग ठाणा रोड पकडून. सो कारण इकडनं जाण्यात तर काय पॉईंटच नाही, हे तर जाम ट्रॅफिकवाला झोन आहे. रॉंग साईडनी काढून जाऊया, रॉंग साईडनी. तर ही आहे मित्रांनो जबरदस्तवाली ट्रॅफिक सकाळची. काय प्रॉब्लेम आहे हा रोडचा मला काय कळायलाच मार्ग नाही आहे. हे सकाळी कुठूनही बाहेर पडा इकडनं इथे ट्रॅफिक असतेच असते. सॉरी मी रॉंग साईडनी चाललोय, पण काय दुसरा पर्यायच नाही आहे. कारण त्यामुळे लमसम आता कमीत कमी 3 किलोमीटर तरी चालू आहे. आता सोपारात पोचलोय मी, हे ना पूर्ण विरार फाट्यापासून ते सोपाऱ्यापर्यंत एक रोड तर फुल जामच आहे, बंदच आहे कम्प्लीट, तो तर हालतच नाही आहे. चला ट्रॅफिक संपल्यावरती भेटू. कठीण आहे बाबा, कठीण. मॅपवरती दाखवत तर आहे वसईपर्यंत, त्याच्या पुढे नाही आहे मे बी. बऱ्याच परिश्रमानंतर आम्ही आता घोडबंदरच्या इकडे पोहोचलो आहोत. ट्रॅफिकला कारण काही नाही आहे, फक्त फक्त थोडंसं जाम झालं तर दुसरी साईडच्या अपोजिट साईडने गाड्या फोर व्हीलर पण टाकायला लागलेत. टू व्हीलरचं मित्रांनो समजू शकतो की टू व्हीलरवाले जरी काय ब्लॉक झाला तर तो जागेवरती गाडी फिरवू शकतो. फोर व्हीलर तुम्ही कसे फिरवणार? काही लोकांना ते समजत नाही आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक होतं. छोट्या छोट्या कारणांना ट्रॅफिक होते. त्यामुळे आत्ता वाजले तर 10:30, ऑलमोस्ट 2 तास झालेत. आम्ही 30-35 किलोमीटरच कापलेत. भूक पण लागली जबरदस्त, काहीतरी चांगला तर नाश्ता करायला मिळाला तर जरा आपल्याला थोडंसं पेटपूजा करायची, कारण घरून आपण काय खाऊन नाही निघालो. 8:30ला निघालो, म्हटलं 10पर्यंत आपण पोहोचून जाऊ, 9:30पर्यंत बँड्राला बहिणीकडे. तिकडनं डॉक्युमेंट्स घ्यायचे होते ते घेतले की तिकडेच काहीतरी नाश्ता करू. तर कसलं काय ट्रॅफिकमध्येच, आता काहीतरी खाऊया आणि मग जाऊया. तर मित्रांनो तुमचं Mumbai नगरीमध्ये स्वागत आहे. तर आपला हा आपण टोल नाका क्रॉस करून जस्ट जरा पुढे आलो आहे, दहिसर भागात आहोत आणि टोलेजंग उंच इमारती दिसण्यास सुरुवात झालेली आहे. हा Mumbai चा उपनगर भाग आहे. आता ऑलमोस्ट झाले तर 10:45. तर Mumbai मध्ये आता ट्रॅफिक माझ्या अंदाजाने थोडी कमी व्हायला पाहिजे, कारण आपल्याला 12-1 वाजतील. Chhatrapati Shivaji Maharaj international airport.
आंतरराष्ट्रीय विमानतळ पोचलो आपण आता बँड्राला. बरोबर 3 तास लागलेत आपल्याला, 3 तास मित्रांनो, विरार टू बांद्रा, आणि ते पण बाईकवरती. हा 65 किलोमीटर्स कट करायला 3 तास. त्यामध्ये फक्त एकच ब्रेक घेतला होता, तो म्हणजे कॉफी ब्रेक. चला दीदीकडे जाऊया आणि मग भेटूया आपण परत बाईकवरती. दीदीकडे पण जाऊन आलो, तिकडची काही शूट नाही केली कारण अभि झोपेत होता माझा भाचा, आणि त्याला नको म्हटलं, म्हणलं त्रास नको देऊया. आपले थोडे डॉक्युमेंट्स होते ते घेतले आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झालो आहे. आता वाजलेत 12. आता Mumbai Mumbai मेरी जान सुरू झालेली आहे. बांद्रा क्रॉस केलं की आपण बरोबर मुंबईमध्ये, प्रॉपर मुंबईमध्ये एंटर झालो आहे. हा खेरवाडी सिग्नल, माझा मिरर लूज झाला आहे पण तो जरा टाईट, बघू जिथे चान्स मिळेल तिथे. तुम्ही बऱ्याच जणांच्या ब्लॉगमध्ये बघत असाल Mumbai, आज माझ्या ब्लॉगमध्ये बघा Mumbai. हे 7 बेटांपासून बनलेली आहे Mumbai. जाता आता आपल्याला सिद्धिविनायकचं दर्शन पण होणार आहे, पण सिद्धिविनायकच्या दर्शनासाठी आपण आतमध्ये नाही जाणार आहे. आणि हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान आहे इकडे कलानगर, आमच्यासाठी मानाचं स्थान आहे. मित्रांनो, माझा जन्म बँड्रामधला, त्यामुळे अर्ध आयुष्य माझं बँड्रामध्ये गेलं. कर्मस्थान माझं विरार, काम तिकडे करतो, त्यामुळे घर पण तिकडेच घेतलं आहे. मुंबईत आपलं अंधेरीला आपले मेन जे घर आहे ते अंधेरीला आहे. या ट्रॅफिकमुळे ना मुंबईत गाडी चालवायचाच कंटाळा येतो, पण काय बाईक ही एवढी बरी पडते ना मुंबईमध्ये. नाही तर ट्रेन आणि रिक्षा आणि या टॅक्सीज पहिली गोष्ट मिळत नाहीत, आणि मिळाल्या तर ते ट्रॅफिकचं टाईमटेबल सगळं बिघडून जातं. तर हे एक माहीम चर्च, तर हा आहे कॅडल रोड बाबा दर्गा, माहीमची दर्गा हा. तर हा आला सिद्धिविनायकचा भाग मित्रांनो, सिद्धिविनायक गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्ही पाहतात सिद्धिविनायक मंदिर. पण आज आमचा भरपूरच लेट झाला, नाही तर जर लवकर झालं असतं तर नक्की सिद्धिविनायकचं दर्शन करायला गेलो असतो.
पण आणि माझा लाडका मित्र इथे राहायचा, च्या बरोबर पाठीमागे अमित पवार. आणि हे रवींद्रनाथ नाट्यगृह, इकडे त्याच्याबरोबर बसून एवढी नाटकं बघितली आहेत की बस रे बस. इकडे आधी आम्ही एवढे चालायचो, म्हणजे अमित राहायचा जेव्हा ना आम्ही यायचो ना तेव्हा हे एवढं नव्हतं काय. ही जुनी बिल्डिंग होती, इथे सत्यम टॉकीज होतं एक, तिकडे पिक्चर बघायला जायचो. बॉम्बे पिक्चर लागला होता तेव्हा मी त्या सत्यम टॉकीजला बघायला गेलेलो. हे जुनं पासपोर्ट ऑफिस होतं, आधी सगळे पासपोर्ट ऑफिसला इकडे यायचे, हे एकच पासपोर्ट ऑफिस होतं. आणि ह्याच्या पाठीमागे होतं सत्यम शिवम सुंदरम, 3 थिएटर होती, ती पण झाली तुटली. काळ जसा जसा पुढे जातो तसा तसं सगळ्या आठवणी ताज्या होतात, सगळं बदललं मेट. चला पुढे बघूया. हे वरळी नाका आणि हा BDT चाळी. खूप वर्षानंतर आल्यानंतर ना असं एकदम भावूक फील होतं. एक असा वेळ होता, कसं साल होतं, त्या सालांमध्ये इथे खूप फिरलो, म्हणजे अर्लियर 2000मध्ये यंग होतो तेव्हा, मजा यायची. आणि तेवढा ट्रॅफिक असायची पण एवढ्या गाड्या नव्हत्या. दिवस बदलले की हे सगळं असं होणारच. माझ्यानंतर माझा मुलगा कुठे फिरेल तेव्हा तो काहीतरी बोलेल. तर हे हाजी अलीचं आता काहीतरी रूपांतरच झालंय मस्तपैकी. सीलिंग चालू झाल्यामुळे वरतून सगळ्या गाड्या तिकडनं डायरेक्ट डायरेक्ट चर्चगेटला निघून जातात. इकडे आम्ही बॉक्सिंग बघायला यायचो, सरदार वल्लभभाई पटेल. आणि हे रेसकोर्स, काय अजब Mumbai करून टाकली यार. याला इकडनं वरतून बघायला मजा येईल ना, खालून वरून कुठून कुठून ब्रिज फिरलेत काय कळत नाही. ही समोरची हिरापन्ना बिल्डिंग हा, आणि ह्या बिल्डिंगच्या खाली आहे ना एक्सपोर्टचा सगळा माल यायचा, जीन्स म्हण, टी शर्ट्स म्हण, शूज, घड्याळ. आता काय सगळीकडे येतात ना आता, त्यावेळेला कसं फक्त इकडेच मिळायची, बाकी कुठे दुसरीकडे मिळायचे नाही. ही सगळी दुकानं आहेत ना तेव्हा अशी छोटी छोटी होती. सगळे अँटेलिया हाऊस दाखवतात, अंबानीचं घर. पण आज मी तुला दाखवणार आहे लता मंगेशकरचं घर. माहिती आहे तुला लता मंगेशकर? लता मंगेशकर माहिती आहे, पण तिचं घर कुठे सांग. ही बघ, ही बिल्डिंग प्रभुकुंज.
जसलोक हॉस्पिटल. आणि हा आहे मित्रांनो बाबुलनाथचा एरिया. मागे बाबुलनाथ टेम्पल गेलं आणि समोर गेला वाळकेश्वरचा रस्ता आणि ही आहे सुंदर गिरगाव चौपाटी. Mumbai दर्शन, Mumbai दर्शन. तर अशी आहे गिरगाव चौपाटी. हे विल्सन कॉलेज माहिती आहे का सोनी? बऱ्याच पिक्चरच्या शूटिंग, दिल चाहता है दिल चाहता है शूटिंग होतं, तो गाडीत उभा असतो, ते खाली असतात. हे विल्सन कॉलेज. आणि असा हा काही आमचा Mumbai चा भाग. इकडे रात्री फिरायला जी मजा येते ना ती ऑसम असते. हे आता तर गाड्या आणि हे ट्रॅफिक वगैरे भरपूर झालंय, पण त्यावेळी आम्ही फिरायचो ना असं वाटायचं. आणि त्यावेळी हेल्मेट कंपल्सरी नव्हतं ना, तर बिंदास आपले गॉगल बिगल घालून इकडनं असे. आणि तेव्हा बाईक कुठली? स्प्लेंडर. कारण तेव्हा 90s मध्ये आम्हाला त्याच बाईक होत्या. माझी 96ला मी पहिली बाईक घेतली. सगळं चेंज झालं यार इथे. देवेंद्र फडणवीस आता ते इकडे राहायला आलेत. हे सगळे मुख्यमंत्री ह्यांचे त्यांचे बंगले, विशालगड, बाळासाहेब भवन, सुवर्णगड, वर्षा बंगला, हे सगळे इकडेच बंगले ते लाईनीत. विजयदुर्ग, केंद्रस्थान, मंत्रालय. चला आता आपण पोचतो ओल्ड कस्टमला. ओल्ड कस्टमचं काम झालं की मग आपण डायरेक्ट तुम्हाला भेटू.
1 hour later.
आमचं काम नाही झालं मित्रांनो, अजून एक फेरी होणार आणि I think so ती फेरी होईल ट्रेननी. Chhatrapati Shivaji Maharaj terminal, CST station आणि बृहन्मुंबई महानगरपालिकाचं मुख्यालय. मरीन लाईन स्टेशन आणि हा सुंदर असा मरीन लाईनचा ब्रिज. खूप वर्षांतर या ब्रिजवरती येतोय. वाव, धुकं खूप आहे पण समुद्र किनारा. आणि हा आता नवीन रोड झाला आहे जो सरळ दादरला बाहेर पडतो, पण तो आपल्या बाईकवाल्यांसाठी नाही आहे, काय करणार, तर आपण ह्या आपल्या रूटने जाणार. आपण आता पास होतोय बाबुलनाथ मंदिरकडून. तर हे आहे बाबुलनाथ मंदिर. आपलं थोडक्यात आता Mumbai दर्शनच चाललंय. वरळी गाव, आदित्य ठाकरे यांचा एरिया, मतदारसंघ. आणि आपण आहोत आता आरे दुग्धशाळा, वरळी डेअरी, आरे दूध डेअरी. मयंक जिजूंचे पप्पा इथे कामाला होते, त्यावेळी इकडे यायचो आम्ही. शाळेच्या पिकनिक इकडे यायच्या, म्हणजे वरळी सी फेस या एरियाला म्हणायचे. सी आता लांब लांबपर्यंत दिसत नाही. तर मित्रांनो, आता आपला पुढे सेमच ब्लॉग असणार आहे, त्यामुळे इकडेच ब्लॉग संपवत आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्या ब्लॉगमध्ये फार तर काही खास नव्हतं, पण Mumbai दर्शन आणि माझ्या कामासाठी निघालेलो, तर म्हटलं आपल्या महाराष्ट्रातील लोकांना Mumbai काय आहे, कशी आहे आत्ता करंट, ते दाखवूया. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होईल, मलाही थोडा आनंद होतो तुम्हाला सगळ्यांना दाखवताना, आणि जुन्या आठवणी ताज्या करायला लागतात. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये.